काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एकदा आपण संतांचे झालो ना की आपली सर्व जबाबदारी संतावर येऊन पडते. मग ते संत सद्गुरू सर्वार्थाने परोपरीने आपली काळजी घेतात, आपलं रक्षण करतात. परंतु आपलं काम एकच की आपल्याला त्यांचं होऊन राहता आलं पाहिजे. अहो, साखरखेरड्याला जनाबाई नावाची एक गरीब माळीण राहत असे. स्वभावाने अत्यंत सालस, भाविक आणि श्री महाराजांवर नितांत श्रद्धा असणारी अशी ही स्त्री. तिला तीन लहान मुलं. परंतु दैवदुर्विलास पहा, मुलं लहान असताना तिचा नवरा किरकोळ आजारपणात वारला. घरी शेती नाही, वाडी नाही, वडिलांकडचीही तीच परिस्थिती. त्यामुळे कुठे कुणाकडे जाऊन राहण्याची सोय नाही. उदरनिर्वाहाचं दुसरं काहीच साधन नसल्यामुळे पुढे तिने भाजी विकण्याचा धंदा सुरू केला. ठोक भावाने भाजी विकत घ्यायची आणि घरोघर जाऊन विकायची. श्री महाराजांवरील श्रद्धेमुळे तिने पहिल्यापासून एक नियम लावून घेतला होता. तो म्हणजे भाजी विकण्याला जाण्यापूर्वी श्री रामानंद मंदिरात यायचं, श्री महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि भाजीची टोपली श्री महाराजांपुढे ठेवायची. मग श्री महाराजांनी प्रेमाने तिच्या टोपलीला हात लावावा. मग जनाबाई त्यातली थोडी भाजी रामापुढे काढून ठेवायची आणि श्री महाराज तीच भाजी तिच्याकडून विकत घ्यायचे. नंतर ती गावात घरोघर भाजी विकायला जाई आणि होणाऱ्या नफ्यावर रोजची गुजराण करी. अव्याहतपणे तिचा हा नियम चालू होता. श्री महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय ती कधीच दुसरीकडे भाजी विकायला जात नसे. एकदा ती विषमज्वराने आजारी पडली. तीन चार दिवसापासून जनाबाई भाजी घेऊन मंदिरात आली नाही म्हणून मंदिरातील सेवेकऱ्यांकडे श्री महाराजांनी तिची चौकशी केली. तेव्हा ती आजारी असून तिला विषमज्वर झाल्याचे श्री महाराजांना कळले. तेव्हा श्री महाराजांनी लगेच गोविंद दंडे या सेवेकऱ्याच्या हातून काही शिधा सामुग्री तिच्या घरी पोहोचती केली. पुढे साधारण महिनाभराने ती या दुखण्यातून बरी झाली. तेव्हा सर्वात आधी ती श्री महाराजांचे दर्शन घेण्यासाठी म्हणून मंदिरात आली. श्री महाराज मंदिरातच होते. श्री महाराजांना पाहताच तिचे डोळे भरून आले. श्री महाराजांचे पाय पकडून तिने महाराजांना नमस्कार केला.
महाराजांच्या मायेने तिचा कंठ भरून आला होता. श्री महाराजांकडे पाहून अत्यंत गहिवरून ती महाराजांना म्हणाली, महाराज, आपण आमचे मायबाप आहात म्हणूनच या दुखण्यात आमचा सांभाळ केला. मला, माझ्या समद्या लेकरांना काहीच कमी पडू दिलं नाही. आभाळाहूनही मोठे उपकार केले आमच्यावर. लेकरं समदीच लहान, त्यात या जीवघेण्या दुखण्यानं मी हातरून धरलेलं. हे समदं जाणून तुम्ही देवाहूनही अधिक दयावंत झाला महाराज. आजारपणात पुरून उरेल एवढा मोठा शिधा धाडला. महिनाभर पुरून अजूनही तो शिधा उरला बापा. आमचं हातावर पोट. देवा, तुम्ही शिधा धाडला नसता तर मी अन ही समदी लहान लहान लेकरं कशावर जगलो असतो? लई उपकार झाले बाप्पा तुमचे. जनाबाई महाराजांशी बोलत होती तेव्हा गोविंद दंडे तिथेच उभा होता. शिधा पाठवून महिना होऊन गेला तरी जनाबाई अद्याप शिधा उरला म्हणते. हे ऐकून तो आश्चर्यचकित झाला. अहो, मी एकटा तीन चार जणांचा महिनाभराचा शिधा कसा काय नेणार? मला एवढा शिधा उचलता तरी आला असता का? मी नेलेला शिधा फार फार तर सात आठ दिवस यांना पुरला असता आणि ही बाई अजूनही शिधा उरला म्हणते. म्हणजे श्री महाराजांचीच लीला नाही का ही? गुरु हा साधकासी साह्य, गुरु हा भक्तालागी माय, गुरु हा कामधेनू गाय भक्ता घरी दुभतसे. या पदात श्री ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटल्याप्रमाणे खरोखर श्री महाराज त्यांच्या सर्व अनन्य भक्तांसाठी कामधेनूच आहेत. ते भक्तांचा मायेने सांभाळ करतात. त्यांची कृपा झाल्यावर काय कमी पडणार? श्री महाराजांनी एकदा ज्याला आपलं म्हटलं तो त्यांचाच होऊन जातो. मग त्याचा सर्व परीने ते सांभाळ करतात. अवघ्या भक्तांचा असाच सांभाळ करणारे, पालनपोषण करणारे विश्वंभरच आहेत ते. असो. साधक हो, समोरची व्यक्ती कशीही वागत असली तरी आपण मात्र त्याच्याशी प्रेमानेच वागावं, बोलावं. अशी शिकवण देणारा प्रसंग परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांसमोर घडला. तो प्रसंग कोणता हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.